रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग तीनशे ऐंशी. मुक्त कासया म्हणावे, बंधन ते नाही ठावे, सुखे करीतो कीर्तन, भय विसरले मन, देखिजे ना नास, घालू कोणावरी कास, तुका म्हणे साह्य, देव आहे तैसा आहे. बंधन कशाला म्हणावे आणि बंधनाच्या सापेक्ष मोक्ष कशाला म्हणावा हे मी जाणत नाही, कारण माझे स्वरूप परमार्थतः बंध मोक्षातीत आहे. याकरिता मला बंध निवृत्तीकरिता आणि मोक्ष प्राप्तीकरिता काही कर्तव्य उरले नाही. म्हणूनच उर्वरित आयुष्यात आनंदाने कीर्तन करीत आहे. माझे मन जन्ममरणाच्या भयाला विसरले आहे. विनाश करावयाचा बंधच जर मला पुढे दिसत नाही तर मग कोणाचा नाश करण्याकरिता कंबर बांधून तयार व्हावयाचे? तुकाराम महाराज म्हणतात, जगाला अधिष्ठानभूत असलेला देव आनंद अद्वय नित्य निरामय जसा आहे तसाच तो आता आत्म्याशी अभिन्नत्वाने साह्य आहे. त्यामुळे देवाशी अभिन्न असलेल्या माझ्या कूटस्थ नित्य स्वरूपाच्या ठिकाणी बंध मोक्ष जन्म मरण इत्यादिकांचा भ्रम आहे किंवा बंध मोक्षातीत अवस्था प्राप्त होण्यापूर्वी माझ्या कीर्तन भक्तीला सगुण साकार देव जसा साह्य होता तसाच तो आताही आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.